काय कोकणकर, मी सोनाली गवळे, मी कोकणी मुलगी या युट्यूब चॅनल तुमचं एकदा मनापासून स्वागत.
ए शिवम.
तर आम्ही चाललोय फिरायला आज.
राणे, आपण कुठे चाललो?
इकडं रोशनी वहिनी आहे, शिवम आहे.
ओ, मोरया!
शिवम इकडे बघ, हाय कर.
हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय कर.
इकडे शमू आहे आणि आपल्या रुपयाची रिक्षा आहे. तर आम्ही चाललो आता विल्यात फर्स्ट टाइम जातोय. तिकडे मठ झालाय नवीन, तिकडे बघायला जातोय.
शिवम, हाय हाय कर, हाय.
हाय कर, हाय कर, हाय हाय गाईज.
फिरायला चाललो.
इकडे बघ, इथे कॅमेरा.
इथे इथे बोल, फिरायला चाललो, फिरायला चाललो.
फिरायला चाललो बोल, फिरायला चाललो.
मग शिवम, शिवम, तू कुठे जातोस?
पियाला काका सोबत
कोणासोबत? आणि आपण खायचं काय?
चायनीज मेगो मेगो
मेगो.
मंचुरियन, थम्सअप, संध्याकाळी बिर्याणी, सकाळी चिकन अंडी.
सगळं खाल्लं.
येऊ दे
गणपती बाप्पा,
मोया जय जय
नीर बाबा की खाण्यापिण्याची. साईबाबा कुठं आहे?
पाण्यात गेला.
पाण्यात गेला.
हा
पाण्यात का गेलास?
विसर्जन.
काय म्हणतो?
विसर्जन.
आता पोचणार आहे. हा बघा, हा मठ आहे. इकडून बाहेरून कसं एकदम बाहेर दिसतंय बघा, हिरवगार आणि त्याच्यामध्ये एकदम भारी. शिवम आलेलो आपण, मस्त ना, भारी वाटतंय ना.
हम्म, शांतता असेल.
हम्म. तर आपण आता फायनली आलो इकडं मठात.
मम्मी चप्पल
हे पाय धुवून घ्या थोडे.
चप्पल चप्पल काढ दे, बाप्पाच्या पाया पडायचंय ना.
मम्मा करायचं आपल्याला ही असं नाही, चप्पल काढे.
हे प्रवेशद्वार आहे. चल शिवम, चल पाय पडेल, चल.
मोठं मंदिर आहे.
मस्त आहे ना, एकदम शांतता, एकदम भारी वाटत. सावकाश सावकाश
पाय उचल.
ए थांब थांब,
सावकाश शिवम.
कोण आहे ती?
कोण आहे ती शिवम?
ए कोण आहे?
हम्मा
आणि कोण आहे तिचं?
पिल्लू आहे तिचं.
ते बघ काय करते ते, काय करते ते? ए ते कोण हरी नाही का?
आधी आतमध्ये चल, आतमध्ये चल जाऊया.
इकडे
हे मंदिर आहे एकदम भारी, एकदम शांतता, एकदम भारी वाटतं, एकदम मस्त.
अरे ते हनुमान
तुम्ही कधी आलात तर या इकडे. विले म्हणून गाव आहे, जाकादेवीतून पोचरी फाट्यावरून आतमध्ये इथं विले म्हणून गाव आहे, तिथून आतमध्ये एकदम जवळ आहे.
अरे आईचं पाय पडून पाय पडून यायचं लागू दे का?
एकदम शांतता एकदम.
स्वामी समर्थ
हा एक ना पूर्ण मंदिराचा परिसर आहे इकडे, मी दाखवणार आहे तुम्हाला पूर्ण मंदिर. चला तर मंदिर फिरूया. तिथेच आहे,
मंदिर फिरूया, पाणी जाऊया. हे बुळबुळत आहे मंदिर.
तुम्ही इकडेच असता?
नाही, ते बरोबर.
अच्छा,
बाबा बाबा
इकडे खाली पण आहे पाण्याची टाकी वगैरे, एकदम भारी शांत वातावरण आहे एकदम मस्त.
इकडे बघ, इकडे बघ ना,
इकडे हा मंदिराचा पाठचा भाग आहे इकडे, एकदम मस्त बांधकाम वगैरे भारी केला नाही एकदम. तुम्ही कधी आलात तर नक्की भेट द्या इकडे. इकडे मोठी छायाचित्र केलेलं आहे इकडे.
म्हणजे दगडामध्ये कोरलेलं आहे ते.
हा दगडामध्ये नाही, हे इथे दाखवते शिवम. इकडं मस्त असं गार्डन वगैरे आहे इकडे आतमध्ये, जबरदस्त मस्त असं केलं नाही, एकदम भारी वाटते एकदम, म्हणजे एकदम शांतता बसण्यासारखं आहे. थांब थांब आले. इकडे समोरचा परिसर आहे याचा, समोरून तुम्ही बघितलात ना एकदम भारी वाटते, एकदम मस्त वाटते. हे बघा पूर्ण मंदिर भारी वाटते, जाम भारी वाटते. इकडे असे म्हणजे त्यांनी असं मस्त गार्डन असं बसण्यासाठी वगैरे सगळं केलं नाही, जबरदस्त असं केलं नाही त्यांनी, म्हणजे एकदम गार्डन वगैरे भारी वगैरे झालंय. मी आता घरी चालले. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? म्हणजे म्हणजे एकदम मस्त बांधले मंदिर वगैरे त्यांनी, छान एकदम भारी वाटते, एकदम शांतता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.